नमस्कार मित्रांनो, आमच्या News Danka च्या माध्यमातून आम्ही नेहमीच राष्ट्रवादी भूमिका मांडत आलेलो आहोत, हिंदुत्ववादी भूमिका मांडत आलेलो आहोत. राष्ट्रवादाचा बुलंद आवाज हीच आमची टॅगलाईन आहे. अशाच पद्धतीचे विचार मांडणारी अनेक यूट्यूब चॅनल आहेत आणि ते सुद्धा आमच्याच सगळ्या पद्धतीने विचार मांडत असतात, लोकांपर्यंत पोहोचत असतात, लोकांपर्यंत हे विचार पोहोचवत असतात. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे भाऊ तोरसेकर, सुशील कुलकर्णी, प्रभाकर सूर्यवंशी, त्यानंतर आबा माळकर, अनय जोगळेकर ही मंडळी तर आहेतच, पण घनघोर या चॅनलच्या माध्यमातून हीच हिंदुत्ववादी राष्ट्रवादी भूमिका परखडपणे मांडणारे असे अश्विन अघोर सुद्धा आपल्या परिचयाचे आहेत. सध्या अश्विन अघोर हे रुग्णालयात आहेत, ते प्रचंड आजारी आहेत. ठाण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांचा आजार गंभीर असला तरी ते त्या आजारातून बरे होतील असा डॉक्टरांचा विश्वास आहे. पण अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांना मदतीचा हात देणं ही आपण याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. News Danka च्या माध्यमातून तर आम्ही तो प्रयत्न करणारच आहोत, पण आमचे सगळे प्रेक्षक, वाचक जे नेहमीच हिंदुत्ववादी विचारांना, राष्ट्रवादी विचारांना उचलून धरतात, त्याचं स्वागत करतात, कौतुक करतात, त्याबद्दल नेहमीच आम्हाला शाबासकी देत असतात. तर अश्विन अघोर यांच्याही पाठीशी आपण या निमित्ताने उभं राहायला पाहिजे, त्यांनाही मदतीचा हात दिला पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून आम्ही आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ही एक मदतीची हाक देत आहोत. तर आपण सगळ्यांनी मिळून त्यांना ही मदत करावी. त्यासाठी मी हा समोर एक GPay number आणि त्याचबरोबर एक अकाउंट नंबर जो आहे तो सांगणार आहे. तिथे ही मदत केली गेली तर निश्चितपणे अश्विन अघोर यांना ती मदत पोहोचेल, त्यांच्यावर जे उपचार सुरू आहेत त्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकेल आणि नक्कीच ते आपल्या या आजारातून बरे होतील. पुन्हा एकदा हे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे विचार ते मांडू शकतील. अश्विन अघोर जे आहेत हे नेहमीच आपण पाहिले की वऱ्हाडी भाषेमध्ये अत्यंत परखड असे विचार मांडत असतात, सुस्पष्ट विचार मांडत असतात आणि त्यातून त्यांचा अभ्यास सुद्धा दिसून येतो. केवळ मराठीतच नव्हे तर हिंदीमध्ये सुद्धा त्यांनी आपली ही जे विचार आहेत ते मांडलेले आहेत. हिंदीतल्या विविध चॅनलवर जाऊन सुद्धा त्यांनी आपले विचार मांडलेले आहेत, महाराष्ट्राबद्दलची त्यांची भूमिका मांडलेली आहे. तर त्यामुळे अशा या पत्रकाराला आपण मदत करणे आवश्यक आहे. आणि म्हणून सध्या ते ज्या ठिकाणी दाखल आहेत हॉस्पिटलमध्ये, तिथे त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी आहेत, तर त्यावेळेला त्यांनाही मदत मिळावी अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून हा जो त्यांचा अकाउंट नंबर आहे किंवा जीपेचा त्यांचा जो नंबर आहे तो डिस्प्ले करतोय, तर तुम्ही कृपा करून त्या नंबरवर मदत देण्याचा प्रयत्न करा. हा नंबर आहे, जीपेचा जो नंबर असेल तो आहे 9769491278.
Radhika Ashwin Aghor यांच्या नावावर ही मदत जाईल. पुन्हा एकदा मी नंबर सांगतो, 9769491278 हा त्यांचा नंबर असेल. तर त्यांचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटची सुद्धा माहिती मी तुम्हाला इथे देतोय. स्टेट बँक ऑफ इंडियाचं हे अकाउंट आहे. राधिका अश्विन अघोर यांच्या नावावरच हे अकाउंट आहे आणि त्यात ही जी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याची ब्रँच आहे ती PBB Vasant Vihar Thane. PBB Vasant Vihar Thane या ब्रँचवर आपल्याला ती नोंदणी करायची आहे. अकाउंटचा टाईप जो आहे तो आहे सेव्हिंग अकाउंट आणि अर्थात ते जॉईंट अकाउंट आहे. अकाउंट नंबर आहे 30047564380, इंग्रजीमध्ये 30047564380. IFSC code आहे SBIN0004314, मराठीमध्ये SBIN0004314. तर ही जी माहिती आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे त्या माध्यमातून अश्विन अघोर यांच्यापर्यंत ही मदत करण्याचा आपण प्रयत्न करूया आणि एका हिंदुत्ववादी राष्ट्रवादी विचार आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणाऱ्या, समर्थपणे पोहोचवणाऱ्या, परखडपणे पोहोचवणाऱ्या, त्या माध्यमातून विविध मुद्द्यांचं, विविध घडामोडींचं विश्लेषण करणाऱ्या अशा पत्रकाराला ही मदत पोहोचेल आणि ते पुन्हा एकदा उभे राहतील, पुन्हा एकदा आपल्यासमोर घनघोर या चॅनलच्या माध्यमातून येतील अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.